फूलों के शहर में घर अपना, क्या समा है, तू कहाँ है?
ओके, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. मस्त मस्त मस्त. Good morning, good morning.
Like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
धन्यवाद धन्यवाद.
आता आपण कास पठार गेट नंबर 4च्या आत चाललेलो आहोत. जाता जाता गेट नंबर 4च्या आतमध्येच हा सेल्फी पॉईंट आहे. इथे मी माझा फोटो काढून घेतला. हा गेट नंबर 4चा प्रवेशद्वार. इथून आता आपण आत चाललेलो आहोत. गेट नंबर 4मधून आत जात असताना या रस्त्याच्या उजव्या बाजूला आपल्याला गेट नंबर 3चा विभाग दिसतो. आता तेथील
हे गेट नंबर 3चा भाग आहे. आता कास पठार फुललेला आहे. हे बघा पर्यटकांची गर्दी.
आपण गेट नंबर 4च्या समोर चाललेलो आहोत, पण बाजूलाच कंपाऊंडमधून हे गेट नंबर 3चा भाग दिसतो आहे.
हे गेट नंबर 4च्या बाजूचा भाग आहे.
गेट नंबर 4 आणि गेट नंबर 1च्या बाजूला पर्यटकांसाठी टॉयलेटची व्यवस्था आहे. विश्रांतीची आणि स्नॅक्सचीही व्यवस्था आहे आणि सेल्फी पॉईंटही त्या ठिकाणी तयार केलेले आहेत.
आपण गेट नंबर 4कडे आता चाललेलो आहे. तिकडे पुढे कुमुदिनी तलाव आहे. कास धरणाचा पाण्याचा फुगवटा आहे. आपण पाहूया. हे पाठीमागं पहा, फुललेलं कास पठार. याच्या पाठीमागे 4 नंबर आहे. आपण तिकडे चाललेलो आहोत.
ही रस्त्याच्या कडेला फुललेली फुलं आणि त्याच्यावर एक मधमाशी त्या फुलातील मकरंद मनसोक्तपणे त्याचा स्वाद घेत आहे.
रस्त्यामध्ये डोंगराच्या खालील गावातून ताई मावशी अशा तुम्हाला थंड ताकची व्यवस्था करतात, जेवणा खाण्याची व्यवस्था करतात, भाजी भाकरी ते घेऊन येतात तुमच्यासाठी.
बैलाचे जे गाडीत बसतील तेवढे.
2000 किती लोकांसाठी? तेवढ्या सगळ्यांसाठी 7 लोक बसतात.
हो, ते किती पैसे घेता? हा, आरत परत 2000. कुठपासून कुठपर्यंत? हा, 4 नंबरचं तिकीट घर आहे तिथून ते कुमुदिनी तलाव. अच्छा, ओके. तुमचं नाव सांगा काका आणि फोन नंबर सांगा.
माझा आनंद आखाडे.
हां हां, हां सांगा.
फोन नंबर सांगू? 9594 547115.
हां, Okay okay.
रस्त्याच्या कडेला ही सोनेरी रंगाची फुलं थोड्या प्रमाणात दिसत होती. याचा बहर भरपूर असतो, पण यावेळेला थोडी होती. आणि रस्त्याच्या डाव्या बाजूला धनगरी फेटा ह्या जातीची फुलं हिरव्या गालिच्यावर भरपूर फुललेली होती आणि त्याच्यासमोर हा कास धरणाचा जलाशय आपल्याला सुंदर दिसतो आहे. आणि रस्त्याच्या उजव्या बाजूलाही धनगरी फेटा ह्या जातीची भरपूर फुलं फुललेली आहेत. अगदी खडकातून ती वर आलेली आहेत. आपण इथून थोडंसं पुढे गेल्यानंतर आपल्या उजव्या बाजूला कुमुदिनी तलाव दिसतो.
हा पाठीमागं जो पाहताय तो कुमुदिनी तलाव. याच्यामध्ये आता फुलांचा बहर तेवढा जास्ती नाही.
थोड्या प्रमाणात फुलं फुललेली आहेत. सकाळी कळ्या फुलतात आणि जसजसं ऊन वाढेल तशी फुलं फुलायला लागतात. कमल पुष्पाच्या जातीतीलच ही एक वेगळी प्रजाती आहे. ह्या फुलांचं नाव आहे कुमुदिनी. ही दुपारपर्यंत फुलतात. कास पठारावर प्रामुख्याने तेरडा, सीतेची आसवे, वायुतुरा, कंदील पुष्प, सोनकी, कवळा, भांबुर्डे, निकुर्डी, पेनगुल, कारवी या नावाची फुलं पाहायला मिळतात.
अजून 3 गेट फिरणं.
तुमचं नाव सांगा, फोन नंबर सांगा, फोन करेन तुम्हाला कधी.
कुणाला माझं का?
हां,
मच्छिंद्र अशोक सुर्वे, राहणार कास, 7057560588.
म्हणजे तुम्हाला फोन केला तर आमची राहायची पण व्यवस्था करू शकता तुम्ही.
हा आहे, आपल्या इथं हॉटेल आहे, कासमध्येच आहे प्रॉपर.
बरं बरं, हां चालेल चालेल. कधी मग मित्रमंडळी आलो.
हो, कधी बी करा सर.
चालेल, ठीक आहे. हां हां हां, तुम्ही पण भेटणार, तुम्ही पण घेतलं मी चोरून चोरून तुम्हाला पण.
आपल्या समोरच गाव घेतलंच पाहिजे सर.
Good morning 24 तास, गुड मॉर्निंग 24 तास चॅनलचं नाव यूट्यूब.
आता आपण गेट नंबर 4 मधून सर्व निसर्गाचा आस्वाद घेत कुमुदिनी तलाव, कासचा जलाशय हे सर्व पाहत आपण रिटर्न आलो आहोत गेट नंबर 3 जवळ. आता तिथे आपल्याला तेच तिकीट परत दाखवावं लागणार.
म्हणजे 2 नंबर गेट पुढे आहे, तिथून बाहेर पडायचं 1 नंबर समोर जायचं, रस्ता क्रॉस करून.
कास पठारचा हा फुलांचा बहर, फुललेलं कास पठार आणि फुललेल्या माणसांचं कास पठार. हे बघा आपल्या पाठीमागे फुललेली माणसं, कास पठार पाहायला आलेली फुललेली माणसं पहा भरपूर आहेत. आपण त्यांच्याकडे जाऊया. तिथून मेढ्याचा धरणाचा तिकडचा भाग दिसतो, फुगवटा पाण्याचा मस्त सुंदर.
ही दोस्ती तुटायची नाही, ही दोस्ती तुटायची नाही, ही दोस्ती तुटायची नाही, ही दोस्ती तुटायची ही दोस्ती हम साथ साथ हैं, हम साथ साथ हैं, हम साथ साथ है.
जावा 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 जावा. हा AI ChatGPT माहिती आहे का नाही?
फोटोग्राफी व्हिडिओ करत करत यांना AI ChatGPTच्या संदर्भात माहिती सांगितली GOOD MORNING 24 TAAS या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून.
Good morning, good morning.
Like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
धन्यवाद, धन्यवाद.
हे आपल्यासमोर आता दिसत आहे कनेर डॅम, त्याचा हा पाण्याचा जलाशय, विहंगम सुंदर दृश्य आणि त्याच्या बाजूला ह्या डोंगर रांगा. हा पाण्याचा जलाशय कनेर धरणापासून ते पाठीमागे मेढ्यापर्यंत गेलेला आहे. आणि ही कास पठारावरची माणसं, कोण सेल्फी काढते, कोण फोटो व्हिडिओ काढतायत, जो तो आपापल्यामध्ये मशगूल.
हे माझ्या पाठीमागं पहा, फुललेलं कास पठार आणि त्याच्या पाठीमागं आनंदाने फुललेली ही माणसं. भरपूर भरपूर हे फुललेलं पठार आत्ता आज.
कास पठार हे महाराष्ट्राच्या सातारा जिल्ह्यामध्ये आहे, जे पश्चिम घाटाचा एक भाग आहे. हे पठार त्याच्या अद्वितीय जैवविविधतेसाठी आणि फुलांसाठी प्रसिद्ध आहे, म्हणूनच त्याला फुलांचे पठार असेही म्हणतात. युनेस्कोने या पठाराला जागतिक वारसा स्थळ म्हणून घोषित केले आहे.
हे माझ्या पाठीमागे वयस्कर त्या स्त्रिया जे बसलेल्या आहेत ते भाजी भाकरी, गावच्या जंगलातील भाजी, शेतातील भाजी भाकरी घेऊन येतात आणि पर्यटकांना त्याचा आस्वाद घेता येतो. इथे त्यांनाही रोजीरोटी आपल्या दोन पैशातून मिळते. त्यांच्यापासून कधी भाजी भाकरी, नाचणीची भाकरी, ज्वारी बाजरीच्या भाकरी असतील, भाताची तांदळाची भाकरी घ्या. इथं दुसरं काही खायला मिळत नाही इकडे.
हा 2 नंबरचा भाग, गेट नंबर 2 तेवढा फुललेला नाही. 2 नंबर तो सज्जनगड तो आहे ना माहिती, हा सज्जनगड.
Good morning 24 तास. गुड मॉर्निंग 24 तास.
ते ओके.
मॉर्निंग 24 तास.
या सुंदर ग्रुपला गेट नंबर 1 मधील फुलं आणि तेथील तळं दाखवायला मी त्यांच्यासोबत गेट नंबर 1 मध्ये गेलो पुन्हा.
तळ्यामध्ये कशासाठी आला तुम्ही? तुमचा तर आवाजच येत नाही. आता भूक लागली, भूक लागली, आता तर भूक लागली, भूक लागली, भूक लागली, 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 लागली,
लागली पावसाची धार लागली.
कास पठारमधील गेट नंबरच्या 1 मधील फुलांना आणि सर्व फुलांना धन्यवाद देऊन पुन्हा गेट नंबर 1च्या बाजूला असलेल्या ऑफिसच्या समोर परतीच्या प्रवासासाठी आलो. तिथून कास पार्किंगपर्यंत मोफत सेवा आहे या बसमधून आणि त्या कार पार्किंगपासून तुम्हाला जिकडे जायचं असेल तिकडे सातारा, बामणोली इकडे तुम्ही जाऊ शकता.
हे कार पार्किंगची जागा, तुमचं स्वतःचं वाहन असेल तर हे कास पठारापासून जरा बाजूला आहे कार पार्किंग. इकडून तुम्ही पाठीमागे बामणोलीला जाऊ शकता. कास पठारसाठी येणाऱ्यांना हे कार पार्किंग.
कार पार्किंगच्या या बाजूला इथे नाश्त्याची सोय आहे, चहा पाणी थंडा वगैरे इथे तुम्हाला मिळतो.
Good morning, good morning. आणि नाचायला चला.
Good morning, 24 Taas.
Like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंट करायलाही विसरू नका.
Good morning, 24 Taas.